मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे तुम्ही ऑप्शन चेनचं ॲनालिसिस करू शकता आणि त्याप्रमाणे कशा प्रकारे ट्रेड करू शकता याबद्दल सांगणार आहे. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सेटअप सांगितला होता ज्यामध्ये तुम्हाला एका ऑप्शन चेनच्या एका साईडला खूप जास्त पॉझिटिव्ह डाटा तयार होत असतो आणि त्या उलट जर तुम्ही दुसऱ्या साईडला पाहिलं तर खूप जास्त निगेटिव्ह डाटा तयार होत असतो. पण काही वेळेस असं होऊ शकत नाही, काही वेळेस तुम्हाला दोन्ही साईडने तुम्हाला एक पॉझिटिव्ह डाटा पाहायला मिळू शकतो. अशा वेळेस तुम्ही कशा प्रकारे ऑप्शनमध्ये ट्रेड करू शकता याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथमतः यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. मला या व्हिडिओमधून 50 लाईकची अपेक्षा आहे. तर आज तुमच्यासाठी सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे आउट ऑफ the मनीचे प्रीमियम. तर ऑप्शन चेनमध्ये तुम्ही जर पाहिलं तर हे जे प्रीमियम आहेत हे आहेत तुमच्यासाठी आउट ऑफ the मनीचे आणि ह्या साईडला जे व्हाईट आहेत हे तुमच्यासाठी आउट ऑफ the मनीचे प्रीमियम आहेत. आणि आउट ऑफ the मनीला जे जे प्रीमियम आणि आउट ऑफ the मनीचे जे प्रीमियम असतात ना ते मार्केटमध्ये जेव्हाही एक्सपायरी होते ना अशा वेळेस ते झिरो होत असतात. अशा वेळेस जे मार्केटमध्ये जे बिग प्लेयर्स असतात त्यांच्या पोझिशन कधीही आउट ऑफ the मनीमध्ये ह्या तयार झालेल्या असतात, कारण त्यांना ते प्रीमियम झिरो करायचे असतात. तर आत्ता आपण पाहूत की कशा प्रकारे मार्केटमध्ये डेटा तयार झालेला आहे. जर तुम्ही 21,500ला जर पाहिलं तर तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये तुम्हाला 72,498 पोझिशन तयार दिसत आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्यासाठी ओपन इंटरेस्ट नाही तर change in open interest important आहे, कारण तुम्ही मार्केटमध्ये एका आठवडाभर तुमची पोझिशन न होल्ड करता तुम्ही फक्त एक दिवसापुरते किंवा एक तास 2 तासापुरते पोझिशन होल्ड करत असतात. त्यामुळे तुमच्यासाठी change in open interest important आहे. तर तुम्ही 21,500ला जर पाहिलं तर चेंज इन ओपन इंटरेस्ट तुम्हाला 72,498 दिसत आहे. तर तुम्ही खाली जर पाहिलं तर 27,641 तुम्हाला दिसत आहे. तर याच कम्पेअर टू तुम्ही जर पुट साईडला जर पाहिलं तर तुम्हाला हे दिसत असेल की इथे 1,14,000 आणि इथे आहे तुम्हाला 69,000. तुम्ही तर इथे पाहिलं तर 69,000, इथे जर पाहिलं तर 1,00,072. तर तुम्हाला यावरून एक समजायला पाहिजे की आपल्याला पुट साईडला जे व्हाईट म्हणजे आउट ऑफ झोनचे प्रीमियम दिसत आहेत हे आपल्यासाठी आहेत सपोर्ट आणि तुम्हाला कॉल साईडला जे आउट ऑफ झोनचे प्रीमियम दिसत आहेत हे तुमच्यासाठी आहेत रेजिस्टन्स. तर पुट साईडला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला 1 लाख पोझिशन, 1,14,000, 69,000, 70,000 म्हणजे खूप जास्त मोठ्या पोझिशन दिसत आहेत. याच्या बदल्यात जर तुम्ही इकडे जर पाहिलं तर तुम्हाला इथे 72,000, 27,000, 65,000 म्हणजे ॲज कम्पेअर टू 1 लाख इकडच्या 1 लाखापेक्षा ह्या पोझिशन खूप जास्त म्हणजे जवळपास 50% आहेत, म्हणजे कमी आहेत. तर तुम्हाला आता ट्रेड करताना काय करता आहे तर तुम्ही जर इथं पाहिलं तर 1,14,000 म्हणजे खूप जास्त पोझिशन आहेत, म्हणजे तुमच्यासाठी 21,400 जो झोन आहे तुमच्यासाठी हा आहे स्ट्रॉंग सपोर्ट झोन. तर आपण जर चार्टवरती जर आलात तर तुम्हाला मी दाखवतो.
तर चार्टवरती जर आला तर तुम्हाला दिसेल की 21,400चा झोन जर मी मार्क करून घेतला तर तुम्ही पाहू शकता हा जो 21,400चा झोन जो आहे तो आहे तुमच्यासाठी एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन. मार्केट जेव्हाही पुन्हा एकदा ह्या झोनवरती येईल ना, 21,400वरती येईल ना, अशा वेळेस मार्केटमध्ये खूप जास्त अशी प्रॉबिलिटी आहे की मार्केट इथून वरती जाऊ शकतं. अशा वेळेस तुम्ही एक निर्णय घेऊ शकता की जेव्हा मार्केट 21,400वरती येईल अशा वेळेस तुम्ही इथे बाईंग करू शकता. या उलट जर तुम्ही आपण ऑप्शन चेनवरती जर पुन्हा एकदा पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल की 21,400 तर मार्केटसाठी एक शॉर्ट टर्ममध्ये एक 72,000 म्हणजे हा एक रेजिस्टन्स आहे. पण ॲज कम्पेअर टू सपोर्ट तर तुम्ही सपोर्टला जर पाहिलं तर 69,000, 1,14,000, 69,000, पुन्हा 1 लाख, म्हणजे ह्या पोझिशन खूप जास्त स्ट्रॉंग आहेत. म्हणजे मार्केट आज वरती जाण्याची प्रॉबिलिटी जास्त आहे. कारण इकडे जर तुम्ही पाहिलं तर एक रेजिस्टन्स आहे तो आहे 21,500. तर 21,500 नंतर जर तुम्ही पाहिलं तर 27,000, 65,000, 32,000 ह्या पोझिशन ॲज कम्पेअर टू आपला सपोर्टपेक्षा खूप जास्त कमी आहेत. त्यामुळे आपल्यासाठी आता सपोर्ट हा खूप जास्त स्ट्रॉंग आहे आणि आपल्याला जेव्हा मार्केट आता सपोर्टवरती मिळेल अशाच वेळेस आपण त्याला बाय करणार आहोत. तर आपल्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर सपोर्टमध्ये 69,000, 21,450 पण एक सपोर्ट म्हणून काम करत आहे, 21,500 पण एक सपोर्ट म्हणून जर तुम्ही पाहिलं तर 70,000 क्वांटिटी आहेत. तर पण सर्वात जास्त सपोर्ट स्ट्रॉंग कोणता आहे तर 1,14,000. तर मार्केट जेव्हा 21,400 या स्ट्राईक प्राईसच्या आसपास येईल ना अशा वेळेस आपण इथे स्ट्रॉंगली बाईंगचे साईडने पोझिशन बनवणार आहोत. तर तुम्ही जर रेजिस्टन्स साईडला जर पाहिलं तर 21,500 हा एक शॉर्ट टर्म रेजिस्टन्स आहे आणि जेव्हा मार्केट ह्या रेजिस्टन्सला ब्रेक होईल ना अशा वेळेस जर तुम्ही जर पाहिलं तर 21,550वरती खूप जास्त कमी पोझिशन आहेत, म्हणजे मार्केट सहजपणे पुन्हा एकदा 21,600वरती जाऊ शकतं. तर मार्केटने पुन्हा जर 21,600ला जर क्रॉस केलं तर मार्केटमध्ये तुम्हाला दिसेल कुठेही मार्केटमध्ये खूप जास्त स्ट्रॉंग रेजिस्टन्स नाही, म्हणजे मार्केट तिथून पुन्हा एकदा स्पीडमध्ये वरती जाऊ शकतं. मग तुम्हाला यावरून हे समजलं असेल की मार्केटमध्ये आता एक शॉर्ट टर्ममध्ये 72,498 म्हणजे 21,500 हा एक तुमच्यासाठी शॉर्ट टर्म रेजिस्टन्स आहे. तर मार्केट जेव्हाही आपल्या ज्या 21,400चा जो सपोर्ट आहे जो की आहे 1,14,000 त्यावरती जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेल की हा जो झोन आहे 21,400च्या आसपासचा, याच्या आसपास जेव्हा मार्केट येईल ना अशाच मार्केटमध्ये खूप स्पीडमध्ये बाईंग येऊ शकते. तर मार्केट आता आपण काय करणार, आपण 21,400च्या आसपास येण्याचा मार्केटचा वेट करणार आणि याच्या आसपास जर मार्केटने एक हॅमर किंवा एक डबल बॉटम जो की आहे लोअर टाईम फ्रेममध्ये म्हणजे 1 मिनिट टाईम फ्रेममध्ये अशा टाईपमध्ये जर बनला तर आपण इथे 100% एक पोझिशन बनणार ज्यामध्ये आपण एक कॉल बाय करू शकतो. हे एक आपली स्ट्रॅटजी आहे. त्यानंतर आपली एक स्ट्रॅटजी जी आहे ज्यामध्ये की मार्केट हा एक त्यासाठी एक शॉर्ट टर्म एक सपोर्ट आहे. हा जो झोन आहे त्यासाठी एक शॉर्ट टर्म सपोर्ट आहे, ते की तुम्हाला चार्टवरती दिसत असेल. तर मार्केट या झोनच्या आसपास जर आलं
आणि त्याने एक प्रॉपर रिजेक्शन दाखवलं, ज्यामध्ये त्याने जर हॅमर कॅन्डल तयार केली व तिचा हाय जर ब्रेक झाला तर तिथेही आपण एक बाईंगची पोझिशन तयार करू शकतो.
तर वरच्या साईडला जर पाहिलं तर आपण पाहिलं होतं की 21,500 हा एक मार्केटसाठी एक शॉर्ट टर्म एक रेजिस्टन्स आहे, जो की आहे 21,000. तुम्ही जर पाहिलं तर 21,500च्या हा जो झोन आहे हा मार्केटसाठी एक रेजिस्टन्स आहे. मार्केट जेव्हा ह्या रेजिस्टन्सला ब्रेक करेल ना, अशा वेळेस मार्केट पुन्हा एकदा डायरेक्टली जर तुम्ही ऑप्शन चेनमध्ये पाहिलं असेल तर 21,600वरती खूप मोठ्या पोझिशन बनलेल्या आहेत. तर मार्केट सहजपणे 21,600च्या लेवल सहज दाखवू शकतं. अशा प्रकारे तुम्ही ॲनालिसिस करू शकता. तर मार्केट जेव्हाही हा जो झोन आहे 21,500चा झोन जेव्हाही ब्रेक करेल ना, अशा वेळेस जर मार्केटमध्ये जर तुम्ही ऑप्शन चेनमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला जर 21,500वरती जर पुन्हा एकदा 70,000 जे पोझिशन आहे तिथे जर तुम्हाला पोझिशन जर वाढताना दिसल्या तर 70,000च्या जर पोझिशन 1 लाखवरती गेला तर तुम्ही असं समजू शकता की मार्केटमध्ये 21,500 पण हा मार्केटमध्ये हा सपोर्ट बनू शकतो. आणि आपल्याला त्यासाठी फक्त एक कन्फर्मेशन पाहिजे, ते म्हणजे ह्या 70,000च्या पोझिशन आहेत 21,500वरच्या, त्या पोझिशन ह्या वाढल्या पाहिजे. जसं जसं मार्केट वरती जाईल ना तसं तशा इकडच्या साईडच्या पोझिशन वाढल्या पाहिजे. आणि जर मार्केटने 21,500ला जर क्रॉस केलं तर मार्केटमध्ये ह्या 72,000 पोझिशन ह्या कमी झाल्या पाहिजे. म्हणजे ह्या पोझिशन 50, 40, 30 अशा कमी होत जर चालल्या तर आपण स्ट्रॉंगपणे असं म्हणू शकतो की मार्केट हा जो रेजिस्टन्स आहे हा मार्केट सहजपणे ब्रेक केलेला आहे मार्केटने आणि आता मार्केटवरती सस्टेन होऊ शकतं. तर तुम्ही जर पाहिलं तर इथून बघा की मार्केट जेव्हा 21,400 आसपास आलं इथून मार्केटने स्पीडमध्ये एक मोठा स्पाईक दिला होता, कारण मार्केटमध्ये आता ते बायर्स इंटरेस्टेड आहेत, म्हणजे जे बिग प्लेयर्स आहेत ना ते इंटरेस्टेड आहेत. अशा वेळेस तुम्ही बिग प्लेयरच्या पोझिशन पाहून मार्केटमध्ये ट्रेडिंग करू शकता. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही आता जर पाहिलं तर हा जो सपोर्ट होता मी सांगितलं होतं एक स्मॉल सपोर्ट आहे आणि मार्केटमध्ये एक बाईंगच्या पोझिशन खूप जास्त स्ट्रॉंग आहे. तर मार्केटमध्ये जेव्हा मार्केट ह्या स्ट्रॉंग सपोर्टच्या आसपास आलं ना अशा वेळेस मार्केटमध्ये स्पीडमध्ये बाईंग आली आणि आपल्यालाही तिथेच बाईंग करायचं होतं. आणि अशा प्रकारे तुम्ही ऑप्शन चेनच्या मदतीने प्रॉपर एक बाईंग करू शकता. जर तुम्ही इथे वरती मार्केटवरती गेल्यानंतर बाईंग केले असतं तर तुम्ही तिथे फसण्याची प्रॉबिलिटी खूप जास्त होती. पण आता जर तुम्ही खाली आल्यानंतर जेव्हा सपोर्टच्या आसपास आला अशा वेळेस तुम्ही जर बाय केलं असतं ना खरंच तुम्ही मार्केटमध्ये फसला नसता, तो एक प्रॉपर एंट्री तुमची मार्केटमध्ये झाली असती. तर अशाच प्रकारे ऑप्शन चेनच्या मदतीने तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करू शकता. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. Thank you so much.